मी घेत असलेला प्रत्येक श्वास माझा आत्मविश्वास वाढवत आहे आणि बाहेर जाणारा प्रत्येक श्वास माझ्यातील सगळी नकारात्मकता बाहेर घेऊन जात आहे, ज्यामुळे माझे मन पूर्णपणे शांत होत आहे. माझे माझ्या मनावर पूर्ण नियंत्रण आहे. माझ्या आयुष्यात जे काही होत आहे ते सर्व माझ्या चांगल्यासाठीच होत आहे. मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी जीवन जगत आहे. मी मनापासून देवाचे आभार मानतो, ज्याने मला आजचा हा दिवस दिला, ज्याच्यामुळे मी श्वास घेऊ शकत आहे. मी आभारी आहे की मला हे डोळे मिळाले, ज्यामुळे मी हे सुंदर जग पाहू शकत आहे. मी आभारी आहे त्या देवाचे, ज्याच्यामुळे मी चालू फिरू शकतो. या जगात कितीतरी व्यक्ती आहेत ज्या चालू फिरू शकत नाहीत, परंतु देवाने मला चालण्या फिरण्याची शक्ती दिली. मी नेहमी फक्त आणि फक्त सकारात्मक विचार करत असतो. माझ्यात खूप एनर्जी आहे, जी मी चांगल्या कामासाठी वापर करतो. मी चैतन्यशील व्यक्ती आहे. कळत न कळत माझ्याशी कोणी जरी वाईट वागले असेल तर मी आज सगळ्यांना माफ करतो. तसेच जर कळत न कळत मी कोणाशी वाईट वागलो असेल, दुःख दिले असेल तर त्या सर्वांची आज मी माफी मागतो. मी खूप हुशार आहे. मी जे पण काम करतो ते पूर्ण विश्वासाने करत असतो. मला काम करायला आवडते. मी कष्ट करायला नेहमी तयार असतो. माझे ध्येय गाठण्यासाठी जे काही उचित असेल ते सर्व प्रयत्न मी करत असतो.
ईश्वर सदैव माझ्या सोबत आहे. माझ्या व माझ्या परिवारातील प्रत्येक सदस्याभोवती ईश्वराचे सुरक्षा चक्र आहे, जे आम्हाला प्रत्येक संकटापासून दूर ठेवते. माझे मन शांत व स्थिर आहे. मी स्वतःवर आणि माझ्या जीवनावर खूप प्रेम करतो. मी असे काही करणार आहे जे मी आजपर्यंत कधीच केले नाही. कितीही कठीण परिस्थिती असेल तरी मी ती शांतपणे हाताळतो. माझ्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीशी मी नम्रपणे बोलत असतो. माझा चेहरा नेहमी प्रसन्न असतो. माझ्यात भरपूर आत्मविश्वास आहे. मी निडर व निश्चिंत आहे. माझ्याकडे भरपूर पैसा आहे. सफलता माझ्यासाठी निश्चित आहे. माझे मानसिक व शारीरिक आरोग्य उत्तम आहे. मला माझ्या निर्णयावर पूर्ण विश्वास आहे. मी प्रामाणिक आहे. समाजात सर्व व्यक्ती माझा आदर करतात. मी एक शक्तिशाली व पवित्र व्यक्ती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.